आमचे गुरुवर्य महागायक आनंदजी शिंदे, मिलिंदजी शिंदे तसेच समर्थकजी शिंदे यांच्या समोर गाण्याचा योग येतोय. तसेच कालकथित की मला आल्यापासून त्यांची आठवण येते, दिनकरजी शिंदे त्यांचा आशीर्वाद घेऊन मी गाणं गात आहे. देशावर सत्ता, या शेरकडे लक्ष असू द्या, आमचे मामा चुलबुल जाधव म्हणतात, देशावर सत्ता गाजवणारी पंतप्रधानाची सीट आहे. देशामध्ये पंतप्रधान खूप मोठं नाव असतं, खूप मोठं सीट असतं, म्हणून आणि शेरकडे लक्ष असू द्या, तुम्ही खूप सुज्ञ आहेत. देशावर सत्ता गाजवणारी पंतप्रधानाची सीट आहे. जसा भीमाची चळवळ चालवणारा व्यक्ती धीट आहे. भारतात असंख्य विद्यापीठ असतील, पण गाण्याचा छंद लावणारा सुरेशा प्रल्हाद दादाचा शिंदे पीठ आहे. आज त्यांच्याकडे बघून आम्ही तर बघून बघूनच शिकलो. आम्हाला मग शून्यातून आम्ही निर्माण करतो का की जसं आम्ही शिंदे फॅमिलीचं ऐकलंय तसंच आम्ही गात आलोय, म्हणून आमचं नाव झालंय थोडं का होईना, नाही तर आम्हाला कोणी ओळखलंच नसतं. म्हणून आज आपण बघतोय की प्रल्हाद दादा व्हर्सटाईल सिंगर होते, त्यांनी एका जातीत कधी ठेवलंच नाही. विठ्ठलाही तेवढंच गायलं, बाबासाहेबालाही तेवढंच गायलं. म्हणून आणि आपल्याला माहित आहे की आता वारी चालू आहे, आता वारीमध्ये दादांचा आवाज ऐकू येतोय म्हणून म्हणायचं आहे, भक्ताचा तो मेळा होई तल्लीन दंग. वा भक्ताचाही मेळा होई तल्लीन दंग, त्या भक्ताचाही मेळा होई तल्लीन दंग. कारण का ऐकुनी या त्या प्रल्हादाच्या, ऐकुनी या त्या प्रल्हादाच्या कंठामधून या गोड भंग, ऐकुनी या प्रल्हादाच्या कंठामधून या गोड भंग. आणि आपण माहित आहे की दादांचा 21वा कार्य आहे, पण मला म्हणायचं आहे, चुलबुल जाधव म्हणतात मन लावून ऐकशील तर काळजात बसल, मन लावून ऐकशील तर काळजात बसल, तू आळस देणार नाही, आश्चर्याने आ वासल, एकट्यात आठवून तुझा सुद्धा हसल. जा सुरेशा पांडुरंगाच्या वारीमध्ये तुला प्रल्हाद दादा जिवंत दिसल, तुला प्रल्हाद दादा जिवंत दिसल. भक्ताचा तो मेळा होई, भक्ताचा तो मेळा होई तल्लीन दंग. आमचा सर्वांचा आदर्श की मी ज्यांना बघून गाणं शिकलोय, माझे गुरुवर्य महागायक आनंदजी शिंदे मला आशीर्वाद रूपी सप्रेम भेट दिले, धन्यवाद. तसेच मी लहानपणापासून ज्यांच्याकडे होतो, कोरसला असायचो, त्यांनाही मी गुरुचं स्थान देतो. समर्थक भाऊ शिंदे यांच्या वतीने देखील मला आशीर्वाद रूपी सप्रेम भेट. का भक्ताचा तो मेळा होई भक्तीचा दंग, भक्ताचा तो मेळा होई तल्लीन दंग. ऐकुनिया त्या प्रल्हादाच्या, ऐकुनिया त्या प्रल्हादाच्या कंठामधून या गोड भंग, ऐकुनिया त्या प्रल्हादाच्या आणि परत शेर गायला लावला दादाने. मन लावून ऐकशील तर काळजात बसल, मन लावून ऐकशील तर काळजात बसल, तू आळस देणार नाही, आश्चर्यानं आवासल, एकटा आठवून तुझा तू सुद्धा हसल. जा सुरेशा पांडुरंगाच्या वारीमध्ये तुला प्रल्हाद दादा जिवंत दिसल, तुला प्रल्हाद दादा जिवंत दिसल. जागा होई हर्ष मनातून नव्यानी, जागा होई हर्ष मनातून नव्यानी, बोल मृदुंगाचे पडता भोकानी, ते ते ऐकू येई प्रल्हादाची गाणी. मगाशी बबन दादांनी गायलं की त्या प्रल्हादाच्या अभंगाशिवाय पंढरीचा विठोबाही जागत नाही, म्हणून ते ते ऐकू येई प्रल्हादाची गाणी, जशी कोकिळाची मंजूळ वाणी. क्या बात है, खरंच खूप मोठी गोष्ट आहे आमच्या आई, क्या बात आहे, खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी की ज्यांच्यापासून ही शिंदेशाही घडली त्यांनी मला सप्रेम भेट आशीर्वाद रूपी रुक्मिणी प्रल्हाद शिंदे आमच्या आई यांनी मला 500 रुपये दिले. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि खरंच खूप खूप धन्यवाद, तुमचं प्रेम माझ्यावर आहे, असाच आशीर्वाद राहू द्या. कारण त्रिसरणात गुंफल्यावर मनुष्य शुद्ध झाला, त्रिसरणात गुंफल्यावर मनुष्य शुद्ध झाला, जगाला ज्ञान देण्यासाठी अनुभवी बुद्ध झाला. पांडुरंग म्हणतात पण तो एक वर्णी बुद्ध झाला. त्या प्रल्हादाच्या गायकीनं सुरेशा तो विठ्ठलही मंत्रमुग्ध झाला, मंत्रमुग्ध झाला.
जागा होई हर्ष मनातून नव्यानी, बोल मृदुंगाचे पडता कानी, ते ते ऐकू येई प्रल्हादाची गाणी, जशी कोकिळाची मंजूळ वाणी. सोहळ्याला साजी घाली जडलाय रंग, सोहळ्याला साज घाली जडलाय रंग, जडलाय रंग. ऐकुनिया त्या प्रल्हादाच्या, ऐकुनिया त्या प्रल्हादाच्या, कंठमधुनिया गोड भंग. ऐकुनिया त्या प्रल्हादाच्या, कंठमधुनिया गोड भंग. ऐकुनिया प्रल्हादाच्या, कंठमधुनिया गोड भंग.
Hello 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 hello. यानंतर आमचे थोरले बंधू, वरिष्ठ निरीक्षक, मोठ्या हुद्द्यावर असे आमचे बंधू साहेबरावजी सुरवाडे यानंतर गातील. कारण माझ्या वडिलांचे पट्ट शिष्य ज्याला म्हणतात, आम्ही लहानपणापासून बघत आलेलो आहे. आमच्या वडिलांच्या सोबत ड्रेसवर देखील गाणं गाणारा एकच मेव साहेबराव सुरवाडे यांच्याबद्दल जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. यानंतर ते गातील नोंद असाल.
आणि दादांनी जे गाणे गाऊन ठेवले त्यानंतर कोणीच गाऊ शकत नाही. म्हणून म्हणायचं आहे, सोना पहनते हैं उसे जमीन के अंदर छाना जाता है. आज आपण सोनं नाणं घालतोय. सोना पहनते हैं उसे जमीन के अंदर छाना जाता है. भीमराव आंबेडकर को भारत का बाप जाना जाता है और प्रल्हाद शिंदे जो गाएगा सुरेशा उसे पत्थर की लकीर माना जाता है, पत्थर की लकीर माना जाता है. तार सप्तकाचा स्वर जवा चढला, तार सप्तकाचा स्वर जवा चढला, आवाज दादांचा गगनाला भिडला. वारकरी हा पेचात पडला, वारकरी हा पेचात पडला, वारकरी हा पेचात पडला, तेव्हा आसमंत स्वतः रडला. कृष्णा रंग उजळला. त्यांनी कृष्ण गायला, विठ्ठल गायला, सगळंच गायलं. म्हणून कृष्ण रंग उजळला सजवूनी हे अंग, कृष्ण रंग उजळला सजवूनी अंग, ऐकुनी या त्या प्रल्हादाच्या, ऐकुनी या त्या प्रल्हादाच्या कंठामधून या गोड अभंग.
शेवट सादर करीत आहे. देवाने खेळलेला दिनकरच्या यातनांचा गेम आहे, देवाने खेळलेल्या दिनकराच्या यातनांचा गेम आहे, प्रत्येकाच्या वाटेला सार्थकापरी दुःख सेम आहे. तुझ्या सवे कलाकार आले सुरेशा इथे, कारण हे प्रल्हाद शिंदेवरचं प्रेम आहे, हे प्रल्हाद शिंदेवरचं प्रेम आहे. सर्व धर्माची गाणी तू गाईली, सर्व धर्माची गाणी तू गाईली, गान कमल भीम चरणात वाहिली. तुझी प्रतिमा ही जिवंत राहिली, तुझी प्रतिमा ही जिवंत राहिली, तुझी प्रतिमा ही जिवंत राहिली, मूर्ती बुद्धाची गाण्यात पाहिली. आणि मी जरा थोडं थोडं ऐकलं आहे, थोडक्यात सादर करणार आहे की त्यावेळी त्या काळी प्रल्हाद दादा कलाकारासाठी भांडायचे की तुम्ही कार्यक्रम करा, गाणे गा, पण फुकट गाऊ नका, तुम्ही मानधन घेत जा. आणि म्हणून आणि त्यावेळी या ज्या कंपन्या होत्या ते पैसे देत नसायचे नवीन कलाकाराला. पण दादाचं सांगणं होतं की तुम्ही कलाकार आहे, तुमचं पोट त्याच्यावरच चालणार आहे. म्हणून एक शेर आहे, कलेच्या ठिकाणी पैसा हे गणित ओवलं आहे, कलेच्या ठिकाणी पैसा हे गणित ओवलं आहे, शिंदेशाहीचा निशान अटकेपार रोवला आहे, त्याचं गाणं जसं सगळ्यांना भावलं आहे सुरेशा, आणि कोणताही कलाकार उपाशी मरणार नाही असं प्रल्हाद दादानी पेरून ठेवलं आहे, प्रल्हाद दादानी पेरून ठेवलं आहे. सर्व धर्माची गाणी तू गाईली, गाणं कमल भीम चरणात वाहिली. तुझी प्रतिमा ही जिवंत राहिली, मूर्ती बुद्धाची गाण्यात पाहिली. त्याच्या सवे बोले सुरेशाचा अंतरंग, त्याच्या सवे बोले सुरेशाचा अंतरंग, त्याच सभे बोले सुरेशाचा अंतरंग. आणि हे गाणं आमचे मामा चुलबुल जाधव यांनी लिहिलं. एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात त्यांच्यासाठी. ऐकुनिया त्या प्रल्हादाचा, ऐकुनिया त्या प्रल्हादाचा. आणि ज्यांचं गाणं की जे आता हिट आहे, कुणी नाही केलं भलं व माय भीमाने केलं, सागरजी पवार यांनी मला आशीर्वाद रूपी 200 रुपये दिले. खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे आशीर्वाद राहू द्या. ऐकुनिया त्या प्रल्हादाचा, ऐकुनिया त्या प्रल्हादाचा, कंठमधुनिया गोड अभंग. भक्ताचा तो मेळा होई भक्तीच दंग. ऐकुनिया, ऐकुनिया त्या प्रल्हादाचा, कंठमधुनिया गोड अभंग.
ऐकुनिया प्रल्हादाचा.
धन्यवाद.